एडी फाउंडेशन साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जीवन गौरव पुरस्कार कवयित्री कुमारी अनिशा दिलीप दोडके यांना. सविस्तर वृत्त असे की एडी फाउंडेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीने दरवर्षी आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जीवन गौरव पुरस्कार दिला जातो. साहित्य क्षेत्रातील योगदानाबद्दल साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जीवन गौरव पुरस्कार आदर्श कवयित्री व्याख्याती कुमारी अनिशा दिलीप दोडके यांना हा पुरस्कार मिळाला आहे. या पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार विक्रमदादा सावंत हे उपस्थित होते. इतरही मान्यवर उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीत आणि आण्णाभाऊ साठे जीवन गौरव पुरस्कार देण्यात आला. यावेळी कुमारी अनिशा दिलीप दोडके यांनी आण्णाभाऊ साठे यांच्या जीवनचरित्रावर आधारित स्वर रचलेली कविता कार्यक्रमात सादर केली. आण्णाभाऊ साठे जीवन गौरव पुरस्कार देत असताना विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या कार्यांचा लेखाजोखा घेऊन त्या या कार्याची दखल घेऊन हा पुरस्कार दिला जातो. मान्यवरांच्या वतीने हा पुरस्कार दिला जातो. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल कुमारी अनिशा दिलीप दोडके यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. जनतेचा आवाज 24x7 न्यूजसाठी नांदेड.